इंदापूर येथील जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालयाचं उद्घाटन आत्ताच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती श्रीमती रेवते मोहिते डेरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे आणि इंदापूरकरांच्या दृष्टीने ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. अस्तित्वातील न्यायालय इमारतीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या बांधकामासाठी देखील अंदाजित 8 कोटी रुपये एवढी रक्कम अपेक्षित आहे. सोमवारी तो प्रस्ताव जिल्हा न्यायालयाकडे सादर होणार आहे. अजून 4 कोटीची गरज आहे, हॉलची गरज आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आपण ते मान्य करून आम्हाला जर पाठवलं तर मी या नवीन अर्थसंकल्पाचंच ही 8 कोटी रुपये उपलब्ध करून देईन. त्याबद्दल आपण कुणी तीळमात्र शंका मनामध्ये ठेवू नका. शेवटी कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांच्यासाठी देखील कोर्ट इमारतीच्या बाजूला नवीन जागेवर 1200 चौरस फुटाचं एक स्ट्रक्चर उभं करून द्या, अशा प्रकारच्या सूचना न्यायमूर्तींनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्याही बाबतीत लक्ष घातलं जाईल आणि त्याला तर मी थांबणारच नाही. मी उद्या रविवार आहे, पण सोमवारी DPDC मधनं 20 लाख रुपये मी मंजूर आत्ता जाहीर करतो.